भारत स्काउट गाईडला 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल दिनांक 7 ते 11 ऑक्टोबरपर्यंत सिन्नर जिल्हा नाशिक येथे राज्यस्तरीय युवा स्काउट महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. या महोत्सवात वाशिम जिल्ह्यातील एकमेव शाळा बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालय यावर्डी येथील 8 विद्यार्थी व 1 शिक्षक सहभागी होण्यासाठी शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी दुपारी 4 वाजता रवाना झाले. भारत स्काउटला 75 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल GMD junior and senior college Sinnar तालुका सिन्नर जिल्हा सिन्नर जिल्हा नाशिक येथे राज्यस्तरीय स्काउट युवा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. सदर राज्यस्तरीय स्काउट युवा महोत्सवात बाबासाहेब धाबेकर विद्यालयाचे शिक्षक गोपाल काकड व सोहम पांडुरंग कदम, वंश हिम्मत आडोळे, सार्थक प्रशांत पाटील, पवन मथुरदास वडेकर, नमन देवमन बेलखेडे, आयुष शंकरराव मांगे, भावेश गणेश येवले, हरीश नितेश रिटे या 8 विद्यार्थ्यांचा सहभाग आहे. सदर पथक शनिवारला सिन्नर जाण्यासाठी निघाले तेव्हा शाळेत छोटेखानी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. शाळेचे मुख्याध्यापक विजय भड यांनी 8 विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून प्रवासाकरता शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळेचे शिक्षक राजेश शेंडेकर, अनिल हजारे, शिक्षकेतर कर्मचारी देवदास काळपांडे, भालचंद्र कवाने, राजू लबडे, राजेंद्र उमाळे आदींची उपस्थिती होती. वाशिम जिल्ह्यातील एकमेव शाळेतील 8 विद्यार्थ्यांची निवड झाल्याबद्दल माध्यमिक शिक्षणाधिकारी राजेंद्र शिंदे, उपशिक्षणाधिकारी आकाश आहाळे, गटशिक्षणाधिकारी श्रीकांत माने, विस्तार अधिकारी सुनील उपाध्ये, केंद्रप्रमुख नाना मुंदे यांनी अभिनंदन केले. या विद्यार्थ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Javed Khan, the sting operation news, Karanja Lad.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.